पावसाळी मासेमारी बंद होतीये. 31 मेच्या मध्यरात्रीपासून ती सुरू होतीये. काही मच्छीमार नौकांची मासेमारी 10 मे पासूनच बंद झाली आहे. त्यामुळे मासेमारी हंगाम संपण्यापूर्वीच काही नौका मालकांनी आपल्या नौका या मिरकरवाडा बंदरातल्या जेटीवरती आणून चुकीच्या पद्धतीनंच लावून ठेवल्यात. त्यामुळे समुद्रात मासेमारी करून बंदरात परत येणाऱ्या इतर नौकांना मात्र अडचणी होत आहेत. त्यांच्या नौकांवरील मासळी उतरवणं आणि साहित्य नौकांमध्ये चढवणं हेच जिकिरीचं बनलंय. यावरून मच्छीमारांमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. नौका हटवण्यासाठी इतर मच्छीमारांनी सहाय्यक मत्स्य व्यवसाय विभागाकडे तक्रार केली आहे. आणि आता याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
मिरकरवाडा बंदरातील मच्छीमार नौकामालक सध्या एका विषयावरून आक्रमक झालेले आहेत. मच्छीमारी हंगाम संपायला अद्याप 15 दिवसांचा कालावधी बाकी असताना देखील काही मच्छीमार नौका मालकांनी आपल्या नौका ज्या आहेत त्या बंदरामध्ये आणून ठेवलेल्या आहेत आणि त्या समुद्रकिनारी या अशा पद्धतीने बंदराजवळ अशा आणून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ज्या नौका मासेमारीसाठी अद्यापही जातात त्यांना मोठी अडचण निर्माण होते, कारण मासेमारी करून आल्यानंतर या नौका ज्यावेळी आपला माल उतरवण्यासाठी बंदरात येतात त्यावेळी या नौकांचा मोठा अडसर या नौकांना सहन करावा लागतो. आणि याच विषयावरून इतर जे नौका मालक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी मत्स्य विभागाच्या कार्यालयावर देखील धडक दिलेली होती आणि या नौका ज्या आहेत त्या हटवण्यास सांगण्यात यावं अशी देखील मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्यातच मत्स्य व्यवसाय विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन इथल्या नौका मालकांना सक्त सूचना देखील केलेली आहे या नौका हटवण्यासाठी. आणि जर का येत्या 1-2 दिवसामध्ये जर का या नौका हटवल्या गेल्या नाही तिथून तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच जर आपण सध्या पाहिलं तर सध्या या एक मुद्द्यावरून इथले इतर नौका मालक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळे आगामी काळात जर का या नौका हटवल्या गेल्या नाहीत तर इथे मच्छीमारांमध्ये मोठा संघर्ष होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.